नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, magel tyala solar pump योजनेअंतर्गत खूप सारे शेतकरी अर्ज करत आहेत. त्या अर्जामध्ये वेगवेगळे प्रॉब्लेम येत आहेत, त्या विषयावर आपण प्रत्येक वेळेस व्हिडिओ बनवून आपल्याला माहिती देतच आहेत. तर असेच व्हिडिओ बनवून जी माहिती देत असतो त्या व्हिडिओमध्ये आपले खूप सारे कमेंट येतात. तर काही ठराविक कमेंटची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ जास्त मोठा न करता एकदम शॉर्टमध्ये आपण हा व्हिडिओ बनवणार आहे आणि आपल्या कमेंटचे एकदम स्पष्टमध्ये आणि एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करणार. तर प्रश्न पहिला घेऊया आपण. अर्ज करताना डिमांड भरायची माहिती राहून गेलेली आहे. आता अर्ज ड्राफ्टमध्ये आहे, तर डिमांड पूर्वी <clears throat> भरले आहेत, आता फॉर्ममध्ये दुरुस्ती करू शकतो का? जर तुमचा अर्ज ड्राफ्टमध्ये असेल तर फॉर्ममध्ये दुरुस्ती करू शकता. तुमचं काही जरी अपडेट करायचं असेल, जर तुम्ही पेमेंट केलं नसेल तर त्यामध्ये दुरुस्ती करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण जर पेमेंट केले असेल तर तुमचा जोपर्यंत अर्ज रिजेक्ट होत नाही किंवा तुम्हाला त्या ठिकाणी काही बदल करण्यासाठी अपडेट करण्यासाठी येत नाही तोपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी काही दुरुस्ती करू शकत नाही. आता दुसरा एक खूप लोकांमध्ये असणारा प्रश्न आहे. या सबस्क्रायबरला आपल्या एक सबस्क्रायबरने आपल्या एक कमेंट केले की सर, माझ्या विहिरीपासून लाईटचे कनेक्शन आहे ते 3000 फूट यांच्या विहिरीपासून आत लाईटचे कनेक्शन आहे. तर खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न असतात की आता आमची विहीर आहे, खूप साऱ्या शेतकऱ्यांची विहीर असते त्याच्या आसपास 1000 फुटावर किंवा 2000 3000 फुटावर लाईटचे कनेक्शन असते, तर तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकता का? तर तुमच्या जवळ जरी कनेक्शन असेल, आता <clears throat> magel tyala solar pump योजनेअंतर्गत तुमच्या जवळ जरी कनेक्शन असेल तरी योजनेचा लाभ घेऊ शकता. आता 3000 या आपल्या सबस्क्रायबरचं 3000 किलोमीटरवर सॉरी 3000 फुटावर जे आहे ते विद्युत कनेक्शन म्हणजे विद्युत ताराची जोडणी आहे, तर त्यांना काही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही पेमेंट करू शकता, तुम्हाला 100% पंप बसवला जाईल. तुम्ही तुमच्या नावावर जर वीज कनेक्शन असेल तरीही बसवू शकता. तुम्ही ते वीज कनेक्शन कॅन्सल करून ह्या प्रकारे सौर पंप जोडणी करू शकता. अजून एक महत्वाचा प्रश्न आहे, सर माझ्याकडे अगोदर, हा आता एक प्रश्न तोच आहे बघा, मी आता तुम्हाला त्याचंच उत्तर दिलं की तुमच्याकडे जर वीज कनेक्शन असेल तर वीज कनेक्शन कॅन्सल करून पण तुम्ही सौर पंपची जोडणी घेऊ शकता, सौर पंप बसवू शकता. तर यांचा प्रश्न त्याच बाबत आहे, सर माझ्याकडे अगोदर महावितरणचे वीज कनेक्शन आहे, पैसे भरू का, magel tyala सौर योजनेसाठी पैसे भरू का, असा यांचा प्रश्न आहे. तर 100% भरा, काही प्रॉब्लेम येत नाही. तर magel tyala solar pump yojana ज्यांचे कनेक्शन आहे त्यांना पण भेटू शकते, फक्त त्यांना ते कनेक्शन कॅन्सल करावे लागेल. आणि हे फक्त महावितरण, आता ही दोन्ही महावितरणकडे योजना आहेत. आपले तुमचे कनेक्शन आहे ते पण महावितरणकडे आहे, magel tyala solar pump yojana ही पण महावितरणकडे आहे. त्यांच्याशी तुम्ही एकदा बोलून घ्या, शक्यतो होऊन जाईल काम तुमचं, कारण की खूप त्या ठिकाणी आता magel tyala solar pump योजनेअंतर्गत असे कनेक्शन बसवण्यात येत आहे. फक्त तुम्ही ते कनेक्शन कट करून आता हे सौर पंपचं कनेक्शन बसवू शकता. अर्ज करून 10 दिवस झाले, वेंडरचं ऑप्शन आले नाही. तर अर्ज करून खूप साऱ्या महिलांचे अर्ज करून पेमेंट करून खूप दिवस झालेले आहेत, पण लक्षात घ्या, जे जुने अर्ज आहेत, जे कुसुमद्वारे किंवा मेडाद्वारे आलेले आहेत, त्यांचे पहिल्यांदा विचार केला जाणार, नंतर तुमचा अर्ज. तर जिल्ह्यानुसार आपण प्रत्येक व्हिडिओमध्येच माहिती घेत असतो. जिल्ह्यानुसार ते कोटानुसार जे कोटा असेल, जर जिल्ह्यामध्ये तुमचा जास्त कोटा असेल, कमी अर्ज असेल तर लवकर तुमचा नंबर येईल. तुमच्या जिल्ह्यामध्ये कमी जास्त अर्ज असतील, कोटा कमी असेल तर उशीर लागू शकतो. तर अर्ज भरेल लगेच तुम्हाला वेंडर सिलेक्शन, पेमेंट केले की लगेच वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन असं होणार नाही. तुमच्या अजूनही काही विषयावर प्रश्न असतील तर नक्की आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स सर्व आहेत डिस्क्रिप्शनमध्ये. व्हॉट्सअप लिंक आहे, व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा इंस्टाग्रामवर तुम्ही आमच्या ID follow करू शकता. त्याचप्रमाणे जर अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा. एक असाच व्हिडिओ बनवून आपल्या प्रश्नांचे उत्तर देण्याचे नक्की प्रयत्न करेन. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनल.